धडगाव बस स्थानकावर माथे फिरूचा धुमाकूळ. रवींद्र वळवी. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव बस स्थानक परिसरात एका माथेफिरूने प्रचंड गोंधळ घातल्याची घटना समोर आली आहे. या माथेफिरूने पोलीस वाहनावर दगडफेक करण्याबरोबरच 4 ते 5 मोटरसायकल्सची तोडफोड केली आणि एका मोटरसायकलला आगही लावली. सुमारे 1.5 तास चाललेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. धडगाव बस स्थानकावर दुपारी अचानक एका माथेफिरूने हातात मोठा दगड घेऊन परिसरात दहशत निर्माण केली. त्याने सुरुवातीला पोलीस वाहनावर दगडफेक केली. त्यानंतर बस स्थानकाजवळ उभ्या असलेल्या 4 ते 5 मोटरसायकल्सना लक्ष्य करत त्यांची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरात एकच धांदल उडाली. या माथेफिरूने केलेल्या तोडफोडीत अनेक गाड्यांचे मोठे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच धडगाव पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र माथेफिरू प्रचंड आक्रमक असल्यामुळे त्याला पकडण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. माथेफिरूच्या या कृत्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर मोठ्या प्रयत्नांनंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. घटनेमुळे धडगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भरदिवसा शहराच्या मध्यवर्ती भागात अशा प्रकारे माथेफिरूने गोंधळ घातल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या घटनेनंतर शहरातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलिसांनी यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला असून त्या माथेफिरूच्या मानसिक स्थितीबद्दल माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.